अच्युतः प्रतितः प्राण प्राणदो वासवानुजः अपान्निधिरधिष्ठानमप्रमत्त प्रतिष्ठितः. अच्युत सर्व विकारांनी रहित, न घसरणारा, जसाच्या तसा टिकून राहणारा. प्रतिथ ज्याची प्रसिद्धी आहे, ज्याचे ज्ञान सर्वांना आहे, ज्याची कीर्ती सर्वत्र गाजते आहे. प्राण प्राणस्वरूप, प्राणद जीवन देणारा, दुष्टांचे प्राणहरण करणारा. वासवानुज, वासव म्हणजे इंद्र, ज्याच्या मागून जन्माला आलेला म्हणजे इंद्राचा धाकटा भाऊ. इंद्र हा कश्यप पत्नी अदितीचा मुलगा. वामनावतारामध्ये भगवंताने अदितीच्या पोटी जन्म घेतल्याने भगवान इंद्राचे धाकटे भाऊ झाले. अपाननिधी जलाचा साठा, समुद्र. अधिष्ठानम उपादान करण रूपाने सर्वांचे अधिष्ठान असलेला. अप्रमत्त कधीही चूक न करणारा. कर्माची फले देताना, जीवांना सुखदुःखाचे भोग भोगावयास लावताना ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे सर्वांना बिनचूक वागविले जाते, म्हणून भगवंताला हे नाव प्राप्त झाले आहे. प्रतिष्ठित आपल्या महिम्यात पूर्णपणे स्थिर असलेला. स्कंद स्कंद स्कंदधरो धुर्यो वरदो वायुवाहनः वासुदेवो बृहद्भानुरादिदेव पुरंदरः. स्कंद अमृतरूपाने वाहणारा किंवा वायुरूपाने सुकविणारा किंवा शिवपुत्र षडानन कार्तिक स्वामी हे ज्याचे स्वरूप आहे. स्कंदधर धर्ममार्गाचे धारण करणारा. धुर्य सर्व विश्वाची भरणपोषणादी धुरा वाहणारा. वरद वर देणारा. वायुवाहन सात प्रकारच्या वायूंचे वहन करणारा म्हणजे त्यांना गती देणारा. हे सात प्रकारचे वायू निरनिराळ्या सात क्षेत्रामध्ये राहत असतात. मेघ आणि पृथ्वी यांच्यामध्ये आवह नावाचा वायू राहतो. मेघ आणि सूर्य यांच्यामध्ये प्रवह नावाचा वायू राहतो. सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये अनुवह नावाचा वायू राहतो. चंद्र आणि नक्षत्र यांच्यामध्ये संवह नावाचा वायू राहतो. नक्षत्र आणि ग्रह यांच्यामध्ये विवह नावाचा वायू राहतो. ग्रह आणि सप्तर्षी यांच्यामध्ये परावह नावाचा वायू राहतो. सप्तर्षी आणि ध्रुव यांच्यामध्ये परिवह नावाचा वायू राहतो. सारांश, सर्व विश्वामध्ये निरनिराळ्या पातळीवरच्या क्षेत्रात एक प्रकारची गती भरून राहिली आहे. त्या सर्व गतींना भगवंताच्या शक्तीने प्रेरणा प्राप्त होते, म्हणून हे नाव प्राप्त झाले आहे. वासुदेव राहणे, आच्छादन करणे ही ज्याची क्रीडा किंवा स्वशक्तीने विश्वाचे आच्छादन करण्याचा व्यवहार जो करतो किंवा आपल्या मायेने झाकून टाकून सर्व विश्वाला जो जिंकतो किंवा स्वशक्तीने आच्छादिलेल्या विश्वाच्या रूपाने जो व्यक्त होतो किंवा विश्वाला आच्छादिणारा म्हणून ज्याची कीर्ती गायली जाते किंवा देवता रूपाने जो सर्व भूतांना वसवितो.
बृहद्भानु, ज्याचे किरण वा प्रकाश फार मोठा आहे. आदिदेव, सर्व देवांच्याही आधी जो असतो किंवा प्रकाशन करणे इत्यादी गुण ज्याच्या ठिकाणी आहेत. पुरंदर, शत्रूंच्या पुरांचे विध्वंसन करणारा. परमार्थात घातक असणाऱ्या देहबुद्धीला नाहीशी करणारा.